नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. तर असा मी एक पदार्थ तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. हा पदार्थ पारंपरिक आहे. तर मी तुम्हाला त्याचं साहित्य दाखवते. इथं मी मेथी घेतले, म्हणजे आपले मेथी दाणे असतात ना, ते हे मी तीन चमचे घेतलेत आणि ह्याची चांगले खरपूस भाजून ह्याची पावडर करून घेतले मिक्सरवरती. आणि हे तांदळाचं पीठ आहे, हा एक पेला तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि इथे मी हा गूळ घेतला आहे. तर हा पदार्थ काय आहे, ह्याला आमच्याकडे आयते म्हणून म्हणतात, मेथीचं आयतं. ही पारंपरिक पद्धत आमच्याकडे आहे. तर आता पुढे मी तुम्हाला सांगते. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी एक भांडं घेतलेलं आहे आणि हा गूळ आहे ना, आपल्याला पाण्यामध्ये वितळवून घ्यायचा आहे. ह्याला मेथीचं आयते म्हणून आमच्याकडे ह्या पदार्थाला नाव दिलेलं आहे. तर ती आज रेसिपी मी तुमच्या संगाती शेअर करत आहे. तर हे बघा, इथं आपला गुळ हा वितळून झालेला आहे. आता हे पीठ आहे ना, आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि हे आपण मेथीचं पीठ केलेलं आहे ना, ही पावडर ती आपल्याला टाकायची आहे. थोडे याच्यात जास्तच लागते, कारण ते मेथीचे आयते आहेत ना, म्हणून मी दोन चमचे घेतले. तुम्ही ह्याच्यात कमी जास्त करू शकता. आणि हे आता आपल्याला एकजीव करून ह्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. मी हातानेच करून घेते. तर हे बघा, इथं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. या प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण गूळ, पीठ, तांदळाचं आणि मेथीची पावडर करून ह्याच्यामध्ये टाकलेली आहे. आणि हे पीठ असं बॅ-, बॅटर करताना ह्याच्यामध्ये गुठळ्या पण होतात, ते आपल्याला अशा पूर्णपणे मोडून घ्यायचे आहेत. हे बघा, इथपर्यंत आपल्याला करायचं आहे. आता मी गॅस पेटवून घेते. पेटवून घेतला आहे मी आणि आता एक पॅन ठेवलेला आहे. आता पॅन गरम झाला का आपल्याला थोडं तेल सोडायचं आहे. हा पदार्थ आमच्याकडे अशा प्रकारे बनवला जातो की ज्या बाईची डिलिव्हरी होते तिला हा सकाळी नाश्ता देतात. हा पहिल्यांदा हाच नाश्ता असतो आमच्याकडे आणि ह्याला मेथीचा आयते म्हणतात. तर ती रेसिपी आज मी तुमच्या संगाती शेअर करते. इथं पॅन आपलं गरम झालेलं आहे.
मी तेलामध्ये करते, हे आपण घीमध्ये जरी केलं तरी पण चालू शकते. तुम्हाला जर घीमध्ये करायचं आहे तर घीमध्ये पण करू शकता तुम्ही. आणि छोटे छोटेच मी करते. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा मोठे करायचे असले तर बॅटर आणखी थोडं वाढवायचं ह्याच्यामध्ये आणि मोठे मोठे करून घ्यायचे. तर हा बघा, आपल्याला असं खरपूस याला भाजून घ्यायचं आहे खालची साईड, नंतर त्याला अशी पलटी मारायची आहे. हे बघा, आणि आपण जरी हे जर खाल्ले ना हे मेथीचं आहे तर या थंडीतून तरी पण चालतील. हे चांगले आहे, ते पौष्टिक आहेत आणि मेथीचा गुळाचा वापर केलेला आहे आपण इथे. डिलिव्हरी बाईने खाल्लेलं तरी असं काही नाही, आपण पण खाल्लं तरी चालतंय. कंबर कंबरदुखीसाठी, पोटदुखीसाठी हे चांगले असतात. तर हा बघा, हा आपला मेथीचा आयता तयार झालेला आहे. मी दोन्ही साईडने असा खरपूस भाजून घेतलेला आहे. हा बघा, आता मी हा काढून घेते आणि असेच आता आपल्याला हे सगळे आयते करून घ्यायचे. तर हे बघा, इथं आपले हे मेथीचे आयते सगळे बनवून झालेत. आता हा झाला का मी गॅस बंद करते. रेसिपी थोडी तरी तुम्हाला आवडत असेल तर एक कमेंट नक्की करा. तर इथे आपले मेथीचे आयते तयार झालेले आहेत. तुम्ही पण घरी ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा ती रेसिपी कशी तुम्हाला वाटली. आणि हे बाळंतीण बायांसाठीच आहे असं नाही, आपण जरी करून जरी हे खाल्ले, कधी जरी आपल्याला वाटले बाबा आपली कंबर दुखते, कधी पोट दुखते, अशावरती हा बहुगुणी एक उपाय आहे. तर तुम्ही पण करून करून खाऊ शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.